DJ Karan.
Sai दिगंबरा अक्षय रूप अवतारा, सर्व हि व्यापक तू श्रुतिसारा अनुसया त्रिकुमारा बाबा ये बा.
साईराम मंडळी, मित्रांनो, आजचा दिंडीचा हा शेवटचा दिवस आणि आम्ही आत्ता आहे शिर्डीच्या बरोबर 4 ते 5 किलोमीटर मागे. मंडळी, 7 दिवसाचा हा प्रवास कधी संपला समजलंच नाही आणि सगळे साईराम आता एकत्र होते, ते आता सगळेजण आपापल्या घरी जाते. आता आपण जाणार आहोत बाबांच्या दर्शनासाठी. तोपर्यंत इथे सांगता होते दिंडीचे, त्याच्यानंतर मग जेवण वगैरे होईल, त्याच्यानंतर मग दिंडी निघेल. आता वाजलेत 10:30 झालेत आणि मंडळी सगळीजण तयारी करतात आहे. आणि आमची गाडी बघा इकडे गावी जाण्यासाठी सज्ज होते, बॅगा वगैरे वरती भरतात आहे. आणि आम्ही जाणार आहोत नाशिकला. कशासाठी ते तुम्हाला नंतर सांगेन. हा बघा, हा लयच खुश होता, जाम फोटोशूट केला. तिकडे फोटोशूट चालला आहे आणि इकडं बॅगा ठेवतात आहे मामाने. धीरज शेठ यांनी सगळी जबाबदारी घेतला नाही. <laughs> साईराम.
साईराम देवा.
साईराम.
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 खास मिशीसाठी वॅक्स वापरणारे आपले भाई. बघितलं मग असे कॅप्चर करायचं राहून गेलं, पण जाऊ दे. आणि आपले खास व्यक्तिमत्व गोट्या दादा.
टाकायचे कोकणी गोट्या.
कोकणी गोट्या. मामा मामा हा? म्हणजे काय हो? हात मिळव आधी.
दिंडीत कोण असा बोलला नाही, पण भाऊ
तर आता पुढे व्हिडिओ बघा आणि आपण लवकरच जाऊ बाबांच्या भेटीला, दर्शनासाठी. तर पूर्ण व्हिडिओ बघा. आता नाचत गाजत पालखी शिर्डीमध्ये पोहोचेल. 4 ते 5 किलोमीटर आहे. ओम साईराम.
अन्न, वस्त्र, निवारा द्यायची जबाबदारी घेतली तर मी कशाची चिंता करू? मी सगळी चिंता सोडली आणि अखंड दिंडीला वाहून घ्यायचा प्रयत्न केला. साई चरित्र हे तुम्हाला जीवनातील अत्यंत मोलाचं मार्गदर्शन आहे. साईबाबा आज जरी आपल्या रूपामध्ये नसले जिवंत, तरी त्या साई चरित्रामध्ये अखंड जिवंत त्यांनी स्वतः आपल्यासाठी मार्गदर्शन केले. तुम्ही जर त्याचं पारायण केलं, त्याचं जर वाचन करून आत्मचिंतन केलं तर तुम्ही खरे साई भक्त घडू शकता. हे जिवंत उदाहरण म्हणजे गणेश पालेकर आहे. गणेश पालेकर भक्तीमध्ये पण नव्हता एवढा साईबाबांच्या, पण साई चरित्राने मला घडवलं. नित्य नियमाने साईबाबाचा एक अध्याय वाचणे, गुरुपौर्णिमा, गोकुळाष्टमीला पारायण करणे, एक दिवसीय पारायण करून जवळजवळ मी 45 पेक्षा जास्त एका दिवसीय पारायण माझ्याकडनं बाबांनी करून घेतलं. जीवनाचं माझं कल्याण झालं. कशाची मला भीती वाटत नाही, कशाची म्हणजे कशाचीच. फक्त एकच नाम मुखी साईराम, सब कुछ झूठ आहे. कशाची भीती वाटत नाही. आता एवढा डोळ्यावर सांभाळतो तुमच्या कृपेने बाबांच्या, म्हणजे मला कशाची मानसिक दडपण असते, कारण तुम्हाला तुमच्या कुटुंबापासून तुम्ही बाबांच्या दर्शनाला आले, पण आम्ही तुम्हाला साथ घातली आणि ज्यावेळी मी तुम्हाला रस्त्यावर आणतो त्यावेळी तुम्ही परत जाईपर्यंत ही पालेकर जबाबदारी बांधतो. 8 दिवस झोपत नाही मी.
आपले सबस्क्रायबर आहेत आपला भाऊ हर्ष पावले, आपल्यासाठी बघ काय घेऊन आलाय. साईबाबांची टी शर्ट दिला नाही त्याने मला. बघा ही कोण आहे रे?
मामाचा मुलगा, बहीण माझी.
आणि ती ही छोटी आहे ना? तुझं नाव काय छोटी? विभूती. आणि तुझं?
हर्ष.
आणि याचा नक्ष.
नक्ष.
तिकडे पवले काका बसलेले आहेत साईराम. आणि हे बघा टी शर्ट दिलेलं आहे. परलगाव शाखेतून हे चालत आहेत. याची दहावी होती म्हणून आज आला नव्हता तो, आणि आज आलाय, शेवटच्या दिवशी आलाय. दहावीचे पेपर पण आहे त्याचे पुढच्या महिन्यापासून, आणि आज आलाय तो. तुला मी आठवण काढली तुझी भरपूर वेळा, विचारत होतो काकांना मी. आणि इकडे सगळे बसलेत. तुषारदा, तुषारदा हे बघ आला आला आज. मागे सगळे बसले. आता इथे दिंडीची सांगता होणार, त्याच्यानंतर मग जेवण सगळेजण निघणार बाबांच्या दर्शनासाठी. कार्यक्रमाचे सांगता झाले आणि आता 1 वाजला आणि जेवणाची लाईन सुरू झाली, जेवण सुरू झालं आहे. तेव्हा किती लाईन मोठी आहे. या साईडला लाईन एक आहे आणि या साईडला एक लाईन आहे, 2 लाईन आहे.
फोटो काढायचा आहे, फॉलो करते.
काढूया ना. नाव काय तुमचं दादा?
मी आशिष गोमले.
काय तुमचं नाव?
ही फॉलो करते.
कोणतं गाव तुमचं?
माझ्या चिपळूण.
तुमचं?
मी अलिबाग, म्हणजे मी पण चिपळूणचीच आहे, आता लग्न होऊन अलिबाग.
हा ओके. हा तुमचं नाव काय? जोड्याने आले शिर्डीला दोघे पण. सुड्यातलेत का? ओके. आपले सबस्क्रायबर आहेत, इथेच भेटले आपल्याला. जेवणाची लाईन चालू आहे आणि लवकर नंबर लावला नाही इथं. मंडळी आता पालखी निघाले बाबांच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी, सगळे भक्त निघालेत. आपला भाऊ सिन्नर सॉरी कसारा घाटामध्ये आम्ही एकत्र चढलो दोघे पण. व्हिडिओ साक्षी होता, पण जाता वेळी आम्ही परत एकत्र चढलो होते कसारा घाटामध्ये. चला आता दर्शनासाठी जाया सगळेजण.
तुझी ओढ लागली अशी साईनाथा मला, तुझी ओढ लागली अशी साईनाथा मला. निघालो निघालो शिर्डीस भेटाया तुला, निघालो निघालो शिर्डीस भेटाया तुला. निघालो निघालो शिर्डीस भेटाया तुला, निघालो निघालो शिर्डीस भेटाया तुला.
वळणाची वाट अवघड घाट मुखात नाम साई.
वळणाची वाट अवघड घाट मुखात नाम साई.
झोळी रिकामी घेऊनी भक्त येती तुमच्या पायी.
झोळी रिकामी घेऊनी भक्त येती तुमच्या पायी.
कोणी म्हणती ख्वाजा कोणी बाबा शिर्डीवाला. कोणी म्हणती ख्वाजा कोणी बाबा शिर्डीवाला. कोणी साई शिर्डीवाला. निघालो निघालो शिर्डीस भेटाया तुला. निघालो निघालो शिर्डीस भेटाया तुला.
निघालो निघालो शिर्डीस भेटाया तुला. निघालो निघालो शिर्डीस भेटाया तुला.
DJ Karan.
मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का?
धाडलं बोलावणं जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यानं आज्ञा मला.
तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? धाडलं बोलावणं जणू साई.
पायी पायी येणार मी, येणार मी, येणार तुझ्या भेटीला. पायी पायी येणार मी, येणार मी, येणार तुझ्या भेटीला.
तर मंडळी, बाबांच्या शिर्डीमध्ये पालखी पोचले आणि पालखी पहिली जाते खंडोबाच्या मंदिरामध्ये. तेव्हा मग तिकडे दर्शन घेणार, त्याच्यानंतर मग मंदिरामध्ये जाणार दर्शन घ्यायला. बघा सगळे साईराम आहेत आणि लाईन लागले, पालखी मागे आहे, निशाणी गेली पुढे. तर <coughs> सगळेजण लाईनी शिस्तबद्ध अगदी सगळे चालले आहेत दर्शनासाठी खंडोबाच्या मंदिरामध्ये. आपली पालखी सुद्धा इथे आलेली आहे बघा. पालखी मंदिरामध्ये जाईल. तर मंडळी, फायनली आपण बाबांच्या दरबारात पोचलोय. इकडे बघा, अजून दर्शन झालंय नाही. आम्ही आधी मोबाईल वगैरे लॉकरला ठेवतो, त्याच्यानंतर मग लॉकरला ठेवतो, त्याच्यानंतर मग दर्शन घेऊन येतो. इकडे लॉकरची सुविधा केलेली आहे इथं. आणि इकडं लिहिलेलं आहे I love Shirdi फोटोशूटसाठी. हा I love Saibaba. आणि इकडे लॉकरची सुविधा आहे. समोर बघा.
मोबाईल वगैरे लॉकरला ठेवतो आम्ही एकत्र, त्याच्यानंतर दर्शन घेऊन येतो परत. तर मित्रांनो, बाबांचं दर्शन वगैरे झालं आणि आत्ता आम्ही बाहेर आलो आहे. मला वाटतं 4:30 वाजता आम्ही आतमध्ये गेलो आणि आता 8:30 झाले आणि आत्ता दर्शन झालं आहे. 2 ते 3 तास आम्ही वेटिंगवरती होतो, त्याच्यानंतर बाबांचं दर्शन घेतलं. काही काही जण मागे पण गेले, पण 8 दिवस एवढा आम्ही चालत चालत आलो, पण 2 तास थांबू शकत नाही. तर सगळ्यांनी थांबलो आणि दर्शन वगैरे घेतलं. तुम्हाला दाखवतो समोर कळस दाखवतो बाबांच्या मंदिराचा. समोर बघा कळस, आणि इकडे सगळे दुकानं वगैरे आहेत. आता सगळेजण लाडू वगैरे घेतील आणि त्याच्यानंतर परत गावी जायला निघतील. फोटो काढायला थांबले काय? ओम साईराम. व्यवस्थित. ओम साईराम बाबा.
साईराम माऊली.
साईराम साईराम. इकडे पुढे आहे ना प्रसादीसाठी लाईन लागले.
अरे हे काय सावंत काकांकडे दिला. माझ्याकडे आता फक्त सुशांत आहे.
श्रींच्या प्रसादीसाठी आलोय आणि लाईन बघ इथे फुल गर्दी आहे. पूर्ण भरलेला आहे. प्रसादी थोडी का होईना घेतली तर पूर्ण पोट भरून जातं. प्रसादीमध्ये जेवायला बघा काय मसूरची भाजी, शेवयाची खीर होती, ते खाऊन झाले. माझी आवडती मसूरची भाजी आहे, चपाती, भात, डाळ. हा, सगळे साईराम जेवायला बसले.